मित्रांनो, सुस्वागतम. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये राकेश मात्र आता अंजलीसमोर जे काही आहे ते पूर्णपणे आता अर्णव आणि ईश्वरीच्या विरोधी सगळं काही प्लॅन करतो आणि शेवटी आता अंजलीला आपल्या हातचा मोहरा बनवून तो मात्र आता म्हणत असतो की काही झालं तरी आता ह्या अर्णवने आणि ईश्वरीने माझ्यावर जे काही आरोप केलेले आहे तर ते मी नाही विसरू शकत. आता अंजली मात्र खूप रडत असते आणि अंजली रडतच म्हणते की अरे अर्णव, तू रागीट माणूस आहे हे मला माहिती आहे, पण आज मात्र तुझ्या ह्या रागाच्या अगदी भरात तुझं हे रूप मला बघायला मिळेल मला वाटलं नव्हतं. तेव्हा मात्र आता अंजली खूप रडत असते आणि अर्णवला दोषी मानत असते. तेव्हा आता अर्णव आपल्या बहिणीसाठी राकेशची माफी मागतो की हे बघा, मी तुम्हाला ओळखण्यात खूप मोठी चूक केली आणि खरंच सॉरी. तेव्हा आता राकेश अंजलीला धरतो आणि अर्णवला म्हणतो की तुझ्या ताईला सॉरी म्हण, कारण तू तिचा गुन्हेगार आहे. आणि आता मात्र तो अंजलीला रूममध्ये घेऊन येतो आणि खूप हसत असतो, कारण आज अर्णवविषयी अंजलीच्या मनात जी काही आग मी लावलेली आहे त्याला मात्र मला आणखीनच हवा द्यावीच लागेल, तरच मात्र हा भडका आणखीन पेटू शकतो. त्यानंतर आता रूममध्ये आल्यानंतर अर्णवला खूप राग आलेला असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो की त्या राजेशने मात्र मला ताईच्या नजरेमध्ये पाडलं, म्हणजे ताई माझ्यावर खूप हर्ट झालेली आहे. आता हे सर्व मी नाही सहन करू शकत, ताई माझ्याबद्दल काय विचार करत असेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर प्लीज राग मनामध्ये ठेवू नका. आणि आता मात्र ईश्वरी म्हणते की अरे भगवान, हे काय होऊन बसलं, आता या दोघांना एकत्र आणण्यासाठी मी काय करू शकते, याचा आता ईश्वरी प्लॅन करत असते. तेव्हा आता अर्णव आणि अंजली या दोघांना एकत्र आणण्यासाठी ईश्वरीचा प्लॅन मात्र राकेशच्या तोंडावर कसा पडतो आणि शेवटी नक्की पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा.